जय शिवराय. बऱ्याच दिवसानंतर पुन्हा एकदा उत्कंठिता आलो आहे आणि माझ्याबरोबर नेहमीसारखा ठीक आहे आणि नेहमीच्याच ठिकाणी पण पाचवडवरून आम्ही वाईवरून पांडवगडला चाललो आहे. ही पाचवड दिसते बघा. नाश्ता करायसाठी थांबलो आहे, वडापाव. ऋतिकला मी बळजबरी करून आणले आज. आणि नमस्कार मित्रांनो, आज आपण पांडवगडला आलोय. किल्ले पांडवगड या धावडी गावापाशी आहे. पण हा रस्ता जो आहे मांढरदेवीला जातो इकडं आणि ह्या बाजूला जातो वाईला. वाई मांढरदेवी रस्त्यावरनं पांडवगडला वर जाता येतो. इथं पाटी लावलेली आहे, पाहू शकताय. आणि आत्ता आपण सुरुवात करत आहोत. सकाळचे 9 वाजलेत बरोबर. चला,
बरं पडलं रस्ता आलो.
आम्ही आता इथे गाडी पार्क केलेली आहे आणि ह्या दोन घरापासून हा वरगड दिसतोय पाठीमागं. हा इथून रस्ता आहे.
हिरवं झाड सगळं निळं झाड.
अर्ध्या पाऊण तासाची चढण चढून आल्यानंतर या ठिकाणी गडाचा काताळा लागतो. आणि ह्या काताळात कोरलेल्या पायऱ्या. ऋतिक वर चाललाय, पाहू शकताय काताळात कोरलेल्या पायऱ्या. अगदी फेब्रुवारी एंडिंग आहे, जरा ऊन आहे. या ठिकाणी मंदिर पाहू शकताय.
याचं टाक वर असून सुद्धा पाणी त्यांच्यामध्ये चांगलं पाणी.
हे गडावरचं पहिलं टाकं,
गडावर किती टाक आहेत?
दोन अजून एक मोठं टाकं आहेतच आहे आसपास, बघूया. बघा बांधीव आहे, उताराच्या बाजूला असं भिंत बांधलेली आहे. अजूनसुद्धा चांगल्या स्थितीत आहे. पावसाळ्यात वरनं येणारं पाणी इथं स्टोरेज केलं जातं, साठवलं जातं. ते आत्ता फेब्रुवारी एंडिंग आहे तरी पाणी आहे, म्हणजे जवळजवळ हे मेपर्यंत पाणी पुरत असणार आहे. हे मॅप्रो कंपनीचं मालकीचं आहे पांडवगडाव. या ठिकाणी हे इथं कामाला आहेत, विदर्भातले आहेत हे. आणि या ठिकाणी एंट्री केली जाते. हा चांगला उपक्रम आहे, जेणेकरून इथं कोण आलं आहे कोण गेलं आहे ते पण कळतं आहे गडावर.
नाश्त्याची पण सोय आहे.
आणि या ठिकाणी मॅगी, ओट्स, टी, पाणी बॉटल तुम्हाला ह्यांच्याकडं अवेलेबल होत्या. पांडवगडला आला तर जरूर इथं एंट्री करत जा. हे इथं असतात. काय नाव म्हणलं तुमचं? मनोज. ही पण टाकीच आहे ती, पण मुजलेल्या अवस्थेत आहेत.
चालू आहे काम.
संवर्धनाचं काम आहे चालू असं वाटतंय भाई इथं.
पुढे जायचं
हां, इथनं सरळवर जाऊ. हे तिसरं पाण्याची टाकी आहे, पण हे तर पाणी आहे. ती दोन टाकी कोरडी आहेत, ही दोन टाकी पाण्याची आहेत. आता गडावर असणारा दरवाजा आणि मंदिर बघायचे राहिले. तिथं पण टाका आहे बघा,
पाणी
जोड टाकी आहे. Very good. बघा ऋतिकनं बघितलं आहे, ही अशी जोड टाकेचा समूह असतो, पाहू शकताय.
3-4 आहे.
एकाला एक लागून एक भरलं की दुसरं भरतं, तिसरं भरतं, अशी 3-4 आहेत. छान. चला ह्या साईडनं वर जा.
एक तासाची चढण चढून वर आल्यानंतर हा लागणारा महादरवाजा पांडवगडचा गोमुख पद्धतीचा आहे. पुढं सरकून आलेला बुरुज चांगल्या स्थितीत आहे, पाहू शकताय. आणि हा दरवाजा पहा, दरवाजाचा वरचा भाग कालांतरात ढासळलेला आहे, पण आत दरवाजाच्या खोबण्या पाहू शकताय. पूर्व दिशेत असणारा हा दरवाजा आत आल्यानंतर भक्कम अशी दिसणारी तटबंदी पाहू शकताय. एक दोन मिनटं.
या वर्षातला पहिला ट्रेक माझा. 2024 मधला हा पहिला ट्रेक आहे माझा.
<laughs> कसं वाटतंय तुला?
एक नंबर वाटतंय. या वर्षात बघूया किती ट्रेक होत्यात.
जास्त ट्रेक झाली पाहिजे तरी भावा. तर पुढं आल्यानंतर हा किल्ल्याचा तटबंदीत असणारा दरवाजा. आणि आता आपण अगदी गडाचा बालेकिल्ला वर आलोय आणि इथे एक मंदिर आहे वर पाहूया. इथे तीन मंदिरं आहेत. रामलक्ष्मणाचं मंदिर आहे, परत पांडवाई देवीचं मंदिर आहे आणि मारुतीचं मंदिर आहे. आपण मंदिर पाहणार आहोत. हे मंदिर कुठलं आहे हेही पाहूया.
जय बजरंगबली.
हे साक्षात तटबंदी असणारे बजरंगबलीचे मंदिर आहे. बजरंगबली की जय. मंदिराच्याच बाजूला लागून हा चुन्याचा गाणा पाहू शकताय तुम्ही. चांगल्या सुस्थितीत आहे. अगदी इथं संवर्धन केलेलं दिसतंय. हे चाक फिरवलं जातं. ऋतिक प्रयत्न करत आहे.
नाही हलणार. ह्यात लाकूड असतंय आणि ह्या लाकडातला एक भाग तिकडं असतोय आणि त्या बाजूला बैल असतात आणि बैल असे फिरतात आणि ह्यात हा मिश्रण तयार होतं बांधकामासाठी. यास चुनाघाणा असे म्हणतात. चला, पुढं आल्यानंतर हे देवीचं मंदिर आहे, पांडवा देवीचं.
काय दिसतो पांडव?
हे नंतर केलेलं बांधकाम आहे, पण तरीसुद्धा पडलेलं आहे. पाहू शकता देवीची पूजा केलेली आहे. पांडवाई देवी, पांडवजाई माता जगदंब. पांडवजाई मंदिराला लागूनच हा एक चौतर आहे. हे एक मंदिर असावं, पण सगळं पडझड झालेले आहे, पाहू शकताय. नाहीतर राहण्याची पुजाऱ्यांची व्यवस्था असावी. पडलंय,
घर असं.
पुजाऱ्यांची राहण्याची व्यवस्था असावी. दक्षिणेकडची बाजू म्हणजे मेणवली गावातून येणारा रस्ता आणि गवत वाढलंय, पाहू शकताय तुम्ही. पुढं दिसणारा तो केंजळगड, ते केंजळगड आहे ना, हिच्याबरोबर दिसतोय ना ते केंजळगड, आणि त्याच्या पाठीमागच्या साईडला रायरेश्वर आणि ह्यो कमळगड आहे.
हां हां, ते तिकडं
इथं ही पठार आहे, ही टेबल लँड आहे ह्याचं पाचगणीचं, ही हां टेबल लँड, आणि हा कमळगड आहे.
ठीक आहे. हां,
अब ह्यो ते पुढं दिसतोय बॅकवॉटरच्या मागं.
ओके. हम्म, हम्म.
लय खाली जाऊ नका.
नाही, आता खाली गेलं तर खालीच जाईल.
हा शेवटचा बुरुज.
जाताना.
दुसऱ्या दरवाजापासून जरा उजव्या हाताला अशी मळलेली वाट आहे. वाटेतून इकडं आलं की मोठं टाका आहे, पण ते कोरडं पडलेलं आहे. सावकाश रे, दगड आहे पायात बघ खाली, पाहू शकताय. इथं उकरलं याचा अर्थ इथं संवर्धनाचं काम चालू आहे. पण तिथं जाऊया काय, काय आहे बघून येऊ. एखादा अवशेष असते. होय होय, माहीत नसते आपल्याला. जाऊ. हे तळ आहे नैसर्गिक तटबंदीला लागून केलेलं, पाहू शकताय तुम्ही. कोरडं पडले, पावसाळ्यात इथं पाणी साठत असणार आहे. ते मारलेले आहेत त्या इथं बघा तटबंदी तुटलेली आहे. आणि पाहू शकता ही तटबंदीच आहे, बाकी काय नाही इकडं. पण एक दाखवायचा भाग म्हणून तुम्हाला या ठिकाणी मी घेऊन आलो.